हाय फ्रेंड्स, तर दिवसाची सुरुवात माझ्या ह्या चहाने होते खरं सांगायचं म्हणलं तर. आणि चहा प्यायला ना थोडंसं फ्रेश वाटतं, त्याच्यामुळं मला पहिला चहा लागतो. आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर चहा प्यायला की थोडंसं बरं वाटतं, त्याच्यामुळं पहिल्यांदा चहा घेते मी. आणि इकडं केलेली आहे मी मेथीची भाजी, मस्तपैकी छान मुलीच्या डब्याला केलेली होती मेथीची भाजी मस्तपैकी. आणि भाग आमचा लवकरच असतो, चहा होतोय मग चहा घेते मी. आणि हे बघा आईचं प्रेम, आई मम्मी आणि पप्पा आलेले होते आणि येताना मम्मीनी लाडू, हे बघा हे बेसनचे लाडू आहेत, शेंगदाण्याचे लाडू आहेत, मस्तपैकी घेऊन आले होते या बॉक्समध्ये पॅक करून. आणि इकडे येताना पपई पण आणलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. आई-वडिलांचं प्रेम खरंच वेगळं असतं. आणि चिवडा पण घेऊन आलेली आहे मस्तपैकी, चिवडा, लाडू, हे शेंगदाण्याचे लाडू, हे बेसनचे लाडू, पपई, ॲपल, खूप काही काही घेऊन आलेले होते. या चहा प्यायला मस्त असं चहा झालेला आहे. श्रावणीला ना खूप लाडू आवडतात, त्याच्यामुळं श्रावणीसारखे सांगते मम्मीला लाडू. आम्ही पण करतो आणि येताना मम्मी वगैरे घेऊन येतात. चहा झालेला आहे माझा, चहा पिते आता मी. आणि मला ना कपापेक्षा ना जास्त म्हणलं तर या फुलपात्रामध्ये चहा प्यायला आवडतो, त्याच्यामुळे मी या फुलपात्रातच चहा पिते. आणि पपई पण बघा किती छान पिकलेली आहे, मस्त पिवळी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. ॲपल वगैरे पोरींनी खाल्ले आणि पपई पण काल खाल्ली, त्याच्यामुळे ही एकच राहिलेली आहे आता. आणि ही पण पिवळी मस्त झालेली आहे.
मला पपई खायची, पपया खायची मला.
हा
मला पपया खायची.
पपया खायची?
हा.
कुणी आणली ग?
आजीने.
लाडू कुणी आणले?
आजीने.
कशासाठी आणले?
खायच्यासाठी.
खाण्यासाठी आणले. कुणाला आवडतात लाडू शेंगदाण्याचे?
मला.
हो का? आणि पपया कुणाला आवडती?
मला.
हो, तुलाच आणलंय सगळं?
हा.
आजीची लाडकी कोण आहे?
मी.
हो का? आजी आजोबांचं प्रेम पाहू शकता तुम्ही.
किती छान पपई आणलेली आहे, मस्त पिवळी. आता ही संध्याकाळी कापायची ना?
हा.
बाबा आल्याच्या नंतर?
हा.
हो ना?
मला खायची आहे.
पाय लावून नाही खायची तुला?
हा, आताच खायची.
आता नको पिल्लू, आपल्याला एवढी नाही ना खाऊन होणार. मग बाबा आल्याच्या नंतर आहे ना, आपण सगळेजण मिळून खाऊ. ओके?
हा. ही तर आई.
ए, तसं दाबू नाही, जास्त पिकली.
पिकली आहे का?
जास्त पिकली.
हे जर कर्जाने घेईन आता. हे जर कर्जाने घेईन.
तसं करू नाही, थोडीशी दबलेली आहे इथं, म्हणजे जास्त पिकलेली आहे, त्याच्यामुळं बी होत असेल ते.
दबलेली आहे. दबलेली.
इकडून वगैरे काही नाहीये.
हे ऍपल.
हो, ऍपल एकच राहिला का ऍपल आता?
हा, एकच राहिला.
होय का?
हा.
चला, माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला, आम्ही चहा पितो आता, चहा थंड व्हायला.
बाय. बाय.